Gharguti Swad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मेथीचे मऊ लुसलुशीत पराठे. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेणार आहे. साहित्य आपण बघूयात. गव्हाचं पीठ मी पाच चमचे घेतलेलं आहे. हे मी चार व्यक्तींसाठी बनवत आहे. तुमच्या अंदाज अंदाजानुसार तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता, जेवढ्या व्यक्तींसाठी बनवायचं आहे त्यानुसार. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हिरवं वाटण घेणार आहे. हिरव्या वाटणामध्ये मी लसणाच्या दहा पंधरा पाकळ्या, त्यानंतर आल्याचा एक तुकडा, तसेच सात ते आठ मिरची आणि कोथिंबीर याचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहोत. तसेच त्यामध्ये चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण ओवा हा छान हातावरती चोळून टाकणार आहोत. त्याने ओव्याचा वास छान येतो आणि चवीतसुद्धा छान फरक पडतो. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी टाकणार आहोत. ती तुम्ही खूप जास्त बारीक चिरून किंवा शिजवून पण घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मेथीची भाजी वापरू शकता. त्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन छोट्या साईजचे बटाटे खिसून टाकणार आहे. बटाटे खिसून टाकल्यामुळे पीठ मळताना त्रास होत नाही आणि मऊ लुसलुशीत पीठ तयार होते. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पिठाचा वापर तुमच्या आवडीनुसार करायचा आहे. ज्यांना कुरकुरीत मेथीचे पराठे आवडतात त्यांनी बेसन पिठाचा वापर थोडा जास्त करावा आणि ज्यांना मऊ लुसलुशीत आवडतात त्यांनी थोडंसं बेसन पीठ टाकलं तरी चालेल. हे पे आपलं मेथीच्या पराठ्याचा डो तयार झाला आहे. तो मी दहा मिनटं रेस्ट करून ठेवणार आहे. त्यानंतर मेथीचे पराठे मी लाटून घेणार आहे. त्यासाठी तुम्ही थोडासा गव्हाचा पिठाचा वापर केला तरी चालेल. त्याने जो आपला मेथीचा पराठा आहे तो खाली चिटकत नाही. त्यानंतर तुम्ही तो तेलावर किंवा तुपावरती छान भाजून घेऊ शकता. तुम्ही बघत आहात बघत आहात त्याप्रमाणे आपला मेथीचा पराठा तयार झालेला आहे. हा पराठा कसा तयार झाला आहे तुम्ही मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. बस का.